नमस्कार, खूपच महत्त्वाच्या भन्नाट अशा काही टिप्स मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. व्हिडिओ खूपच युजफुल आणि इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. आपली पहिली टिप आहे गॅसच्या शेगडीसाठी आणि त्याच्या आजूबाजूच्या भागासाठी. बघा, हा भाग खूप जास्त चिवट, चिकट, तेलकट होतो आणि याला घासायला खूप जास्त वेळ लागतो, मेहनत लागते. पण आजपासून अजिबात तुम्हाला हा त्रास होणार नाही. अगदी किचन ओटा पूर्ण जो चिवट चिकट झालेला आहे कमी मेहनतीत स्वच्छ होईल आणि अगदी चमकायला लागेल. तर यासाठी बघा, एका भांड्यामध्ये आपल्याला साधारण एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. तुम्ही जास्त देखील हे बनवून ठेवू शकता. वाळलेल्या लिंबाच्या साली घ्या किंवा वापरलेला लिंबू देखील तुम्ही इथे साली वापरू शकता. आणि त्यानंतर एक चमचा मीठ आपल्याला टाकायचा आहे, अर्धा चमचा खायचा सोडा आणि हे आपल्याला मिश्रण याला आपण गॅसवरती ठेवून गरम करून घेऊयात. आणि हे लिक्विड तुम्हाला रोज रोज बनवायची अजिबात गरज नाही, एकदाच बनवून ठेवा बॉटलमध्ये. तुम्ही अगदी घरातील प्रत्येक कानाकोपरा याने स्वच्छ करू शकता कमी मेहनतीमध्ये. तर आता बघा, हे छान गरम झालेलं आहे लिक्विड. यामध्ये मी थोडासा टाकलेला आहे वॉशिंग पावडर किंवा एखादी साबण जरी थोडीशी टाकली तरी चालतं, नाही टाकलं तरी चालेल. आता बघा, आपण गॅसची शेगडी किंवा जी टाईल्स आहे त्यावरती चिवट चिकटपणा झाला असेल तर तो कसा साफ करायचा. एक तर बघा, चिवट चिकटपणा असेल ना तर थोडंसं हे कोमट गरम पाणीच वापरायचं, म्हणजे लगेचच हे डाग पूर्णपणे नाहीसे होतात. मी इथे स्क्रबर देखील वापरत नाही, लिंबाच्या सालीच्याच मदतीने मी गॅसची शेगडी अशा प्रकारे स्वच्छ करत आहे. खूप जास्त चिवट चिकट थर असेल तर स्क्रबर वापरा, म्हणजे अगदी लवकर हे काम होईल. आणि गरम आपण लिक्विड वापरलं आहे त्यामुळे लगेचच स्वच्छता होते. जास्त बनवून एखाद्या बॉटलमध्ये जरी भरून ठेवलं तरी चालतं, म्हणजे कधीही तुम्हाला वापरता येईल. आता बघा किती छान आपली गॅसची शेगडी चमकत आहे आणि आजूबाजूचा भाग देखील खूप छान स्वच्छ झालेला आहे कमी मेहनतीमध्ये. नक्कीच तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल, दररोजच्या कामामध्ये मदत होईल आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करा. आजकाल प्रत्येक घरामध्ये खिडक्या, दरवाजे अशा प्रकारच्या स्लायडिंग विंडोज दिलेल्या असतात. हे दिसायला चांगलं दिसतं पण वापरायला तेवढंच अवघड. यामध्ये अशा प्रकारे कचरा जातो, एक बोट जाईल एवढी जागा असते आणि कचरा गेलं की हे काम करत नाही, खूप जास्त जड जातं वापरण्यासाठी. आणि याला स्वच्छ करायचं म्हणलं तर कसं करायचं हा प्रश्न पडतो, कारण की यामध्ये झाडू जात नाही, बोट जात नाही. तर यासाठी बघा आपण वापरायचा कागद. कागद घ्यायचा अशा प्रकारे यामध्ये टाकायचा आणि त्यानंतर एखादा डायचा जुना ब्रश घ्या किंवा आपला दात घासायचा ब्रश किंवा इतर कलरचा एखादा ब्रश घेऊन अशा प्रकारे तुम्ही पूर्ण या ज्या स्लायडिंग विंडो आहे त्याचा जो खालचा भाग आहे तो अशा प्रकारे स्वच्छ करू शकता. बघू शकता अगदी बारीक बारीक धुळीचे कण देखील निघून जात आहेत. आणि मी तर नेहमीच अशा प्रकारे स्वच्छता करते, कमी वेळेत हे काम होतं. आणि त्याचसोबत कसं कचरा काही अडकला असेल, काही वस्तू पडली असेल तर ते देखील आपल्याला सहज बाहेर काढता येतं. एकदा करून बघा, कोणत्याही वेगळ्या टूलची तुम्हाला गरजच पडणार नाही. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. बघू शकता किती जास्त असे पूर्ण धूळ होती, कचरा नाही जास्त तर धूळ इथे साचलेली आहे मातीसारखं, तर ते पूर्ण या पद्धतीने आपण काढू शकतो. असं जर तुम्ही कपड्याने झाडूला काढायला गेलं ना तर अजिबात हे निघणार नाही, कारण की एवढे बारीक कण कसे उचलणार आपण एका जागी जरी केले तरी. तर या पद्धतीने तुम्हाला हे खूप लवकर असं काम करता येईल. बघू शकता आपण चांगलाच हा भाग स्वच्छ केलेला आहे. तुम्ही पण एकदा करून बघा, भरपूर वेळाने मेहनत वाचेल. यानंतरची आपली टीप आहे आपल्याकडे अशा बऱ्याच ज्वेलरी पर्स असतात ज्या की दिसायला खूप चांगल्या असतात, मजबूत असतात. आपण याला फेकून देत नाही, पण काही ना काही यामध्ये ठेवत असतो. आज आपण याचा थोडासा वेगळा उपयोग करणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला भरपूर सोपं जाईल काही वस्तू ठेवण्यासाठी. तर आता बघा इथे मी घेतलेला आहे डबल टेप. डबल टेप नसेल तर एखादा स्ट्रॉंग ग्लू देखील वापरला तरी चालेल. तर आता बघा इथे डबल टेप मी थोडासा कट केलेला आहे, थोडा मोठ्या साईजचा ठेवायचा, म्हणजे कसं आपली जी पर्स आहे ज्वेलरी पर्स ती छोटी मोठी कशी आहे त्यानुसार. तर आता मी यावरती असा हा टेप लावलेला आहे. आता घरामध्ये बघा बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच जणांना स्वयंपाक करताना त्यांच्या ज्या अंगठ्या असतात किंवा इतर काही ज्वेलरी ॲक्सेसरीज तर त्या काढून ठेवायची सवय असते. आता किचनमध्ये आपण इकडे तिकडे ठेवतो आणि परत बघत बसतो की कुठे ठेवलं काय, हरवण्याची देखील भीती असते, कचऱ्यामध्ये जाण्याची भीती असते. त्यासोबत झोपण्या अगोदर देखील बऱ्याच जणांना ज्वेलरी काढून झोपायची सवय असते, तर ती कुठे ठेवायची किंवा सकाळी हरवू शकते किंवा इकडे तिकडे पडू शकते. तर त्यासाठी काय करायचं, बेडच्या बाजूला किंवा किचनमध्ये तुम्हाला जिथे वाटेल, बाथरूममध्ये आंघोळीसाठी तुम्ही दागिने काढून ठेवत असाल तर त्या ठिकाणी अशा प्रकारे ही ज्वेलरी पर्स अडकवायची, म्हणजे खूप छान आपण यामध्ये हे ठेवू शकतो. एकच सवय लावा म्हणजे तुम्हाला शोधाशोध करायची गरज पडणार नाही. यानंतरची आपली टीप आहे, आजकाल या ग्रीन मॅटची देखील खूपच ट्रेंड आहे आणि माझ्याही गॅलरीमध्ये मी अशी ग्रीन मॅट टाकलेली आहे, भरपूर मोठी आहे. तर त्यामुळे काय होतं, असे मोठा जो कचरा आहे तो आपण याला उचलू शकतो, पण काही यामध्ये झाडू मारता येत नाही किंवा इतर काही स्वच्छता करायता येत नाही. बाकी कचरा आपण उचलून टाकतो, पण जसं केस असतील, काही दोरे असतील तर ते दिसूनही येत नाही त्यामध्ये की आहेत की नाही, आणि मुलं खेळत असतात तर याला स्वच्छता देखील करणं खूप गरजेची असते. तर यासाठी बघा खूप सोपा असा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आपला जो कपड्याचा ब्रश असतो ना तो घ्यायचा आणि कपड्याच्या ब्रशने यावरती असं फिरवून घ्यायचं, म्हणजे बारीक बारीक जो कचरा असतो ना तो देखील असा एकत्र होतो. त्याचसोबत जे केस असतात किंवा काही दोरे काही इतर, तर ते पूर्ण असं आपल्याला सहज यामधून वेगळं करता येतं. असं जर तुम्ही बघायला गेलं ना तर तुम्हाला एकही केस दिसणार नाही, पण या पद्धतीने तुम्ही पूर्ण काडी कचरा केस असे बाजूला काढू शकता. नक्कीच तुम्ही पण तुमच्याकडे अशा ग्रीन मॅट असतील छोट्या किंवा मोठ्या तर त्यांची अशा प्रकारे स्वच्छता करा. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि मी चांगलं एक 8-10 दिवसातून अशा प्रकारे पूर्ण ग्रीन मॅटची स्वच्छता करते. म्हणजे आपण जरी इथे केस विंचरले नाही तरी आजूबाजूचे केस उडून इथे येतातच, काही ना काही दोरे वगैरे पडतात. तर अशा प्रकारे अगदी पूर्ण हे स्वच्छता होते. आणि बाजूला काढून तर आपण अगदी 1-2 महिन्यानंतर याची स्वच्छता करतोच, पण 10-15 दिवसानंतर अशी देखील याची स्वच्छता केली पाहिजे. आणि या ब्रशमुळे आपलं हे काम खूप सोपं होतं, तुम्ही पण एकदा ट्राय करा. यानंतरची आपली टीप आहे, आता बघा दररोज आपल्याला polpat हा लागतच असतो, polpat लाटणं आपण वापरतो, चपात्या करतो, पण चपात्या करत असताना जर याचा पाय असा लूज झाला असेल तर सारखं सारखं याचं बॅलन्स होत नाही, चपात्या करायला वेळ जातो. त्यासोबत व्यवस्थित हे आपलं काम जे आहे ते खूप जास्त असं वेळ लागतो किंवा त्रास होतो आपल्याला. तर याचा पाय ठीक करणंही गरजेचं आहे. मी याला 1-2 वेळा खिळा आहे तर तो व्यवस्थित यामध्ये फिट करायचा प्रयत्न केला, पण तो बसत नाही, कारण की त्याचे जे छिद्र आहेत ते लूज झालेले आहेत.
आता याच ठिकाणी आपल्याला हा पाय लावावा लागेल, तेव्हाच हे बॅलन्स देखील होईल. तर त्यासाठी खूप सोपा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करते. तर कोणती लाकडी वस्तू असेल, अशी निसटली असेल, स्टूल किंवा खुर्ची किंवा अशा प्रकारे polpat, तर त्यासाठी आपल्याला प्लास्टिक बॉटलचं झाकण घ्यायचं आहे. तुम्ही इतर प्लास्टिकची एखादी वस्तू देखील वापरू शकता. या झाकणाला छान असं गरम करायचं, जाळायचं आणि पूर्ण हे असं पघळल्यासारखं झालं, वितळल्यासारखं झालं की इथे आपल्याला जिथे हे चिटकवायचं आहे ना, तर त्या ठिकाणी हे झाकण मी असं ठेवलेलं आहे. खूप चांगलं हे आता गरम झालेलं आहे. तर आता बघा आपल्याला हे जे पाय आहे ना पोळपाटाचा, तो कसा इथे फिट करायचा आहे. अगदी आपला polpat आपण फेकून देताल पण हे पाय निघणार नाही, एवढा छान इथे हा मजबूत बसतो. आणि बघा आता पूर्ण आग मी विझवलेली आहे आणि कारण की लाकडाची वस्तू आहे तर आग आपल्याला विझवायचीच आहे, नाहीतरी त्यामध्ये प्रेस करून लावलं की आग विझून जाते. आणि हा पूर्ण वितळलेला झाकणाचा जो भाग आहे तो इथे खूप छान असा घट्ट बसतो. वाळल्यानंतर अजून छान हे मजबूत होतं. आजूबाजूला आलेला भाग मी यावरती असा लावलेला आहे, छान चिटकून घेतलेला आहे. आणि आता बघा दिसूनही येत नाही की आपण इथे काही असं केलेलं आहे आणि अगोदर हा पाय निघालेला होता. तर बघा खूप छान हे मजबूत बसलेलं आहे. इथे मी तुम्हाला दाखवणार देखील आहे की किती हे मजबूत बसलं आहे. अगदी मी खलबत्त्याच्या वरच्या भागाने याला मारणार आहे, म्हणजे हे निघेल की नाही आपण बघू शकतो किती दिवस टिकणार आहे ते. आता बघा हाताने जर हलवलं तर काही एक 2-3 मिनिटानंतरच हाताने मी याला हलवत आहे, तर अजिबात हे निघत नाही. आणि याने देखील आपण असं याला मारून बघत आहोत की निघेल की नाही, पण एवढं गच्च हे बसलेलं आहे ना, बघू शकता आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की ती जोरात आपण मारत आहोत तरी निघत नाही. खूप छान गच्च बसतं. नक्कीच तुम्ही पण अशा प्रकारे तुमचं चपात्या बनवायचं दररोजचं काम सोपं करू शकता. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.